नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मोड आलेली मटकी घेतली आहे आणि या मटकीपासून अतिशय हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता बनवणार आहोत. त्याचबरोबर हे तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता, अतिशय हेल्दी आहे. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी एक कढई घेतलेली आहे आणि गॅस चालू केलेला आहे. कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत. तर एक पळी तेल घातलेलं आहे. तेल यापेक्षा कमीसुद्धा वापरू शकता, जास्त तेलाचीसुद्धा आवश्यकता नाही. कमीत कमी तेलामध्ये हा छान असा नाश्ता तयार होतो. आता तेल तापल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे 1 चमचा. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरं घालायचं आहे 1 चमचा. आणि त्यानंतर मोठा कांदा घेतलेला आहे, बारीक कट करून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला आता तेलामध्ये हलकासा आपण परतवून घेणार आहोत. हलकासा परतवून घ्यायचा आहे आणि हलकासा या ठिकाणी परतलेला आहे, पाहू शकता रंग आपल्याला चेंज झालेला दिसत आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक कट केलेला लसूण घालणार किंवा त्याऐवजी तुम्ही त्याची पेस्टसुद्धा वापरू शकता, परंतु या ठिकाणी मी बारीक असा कट करून लसूण घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, याच्याऐवजी बारीक करून घालू शकता, परंतु लहान मुलं जे आहेत ते मिरची आवडत नसेल, तिखट आवडत नसेल तर काढून खातात, त्याच्यामुळे या ठिकाणी कट करून घातलेली आहे. आणि त्यानंतर कढीपत्त्याची पानं ते थोडंसं आपण हलवून घेतलं आहे आणि त्यानंतर अर्धा टोमॅटो आहे ते बारीक कट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे छान मऊ होण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे छान असं आपल्याला आता परतवून घ्यायचं आहे. खूप जास्तसुद्धा आपल्याला हे परतवायचं नाही, हलकंसंच हे परतणार आहोत. तर याच्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घातली आहे आणि हळद घातल्यानंतर हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर साधारणतः 1 मिनिटामध्ये हे जे आहे ते आपलं छान असं परतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जी मोड आलेली मटकी होती ती घातलेली आहे आणि ती याच्यामध्ये मस्त अशी आपल्याला आता मिक्स करून घ्यायची आहे. आणि तेलावरती आपण ही जी मटकी आहे ती या फोडणीमध्ये मस्त अशी आपल्याला 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. ही मटकी जी आहे ती आपण अशीचसुद्धा ही उसळ खाऊ शकतो, परंतु जी लहान मुलं आहेत त्यांना त्रास होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला ही जी आहे ती थोडीशी शिजवून घ्यायची आहे. परंतु छान चव येण्यासाठी आपण ही थोड्या वेळा अगोदर तेलावरती परतवून घेतली आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, हे पाणी पूर्णतः आटलं पाहिजे एवढं आपल्याला साधारणतः अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी एवढं मी पाणी घातलेलं आहे. आणि आपण याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि मीठ घालून पुन्हा एकदा आपण हे हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून ही मटकी आपण शिजवून घ्यायची आहे. खूप जास्तसुद्धा आपल्याला शिजवून घ्यायची नाही. तर हे झाकण काढल्याच्या नंतर आपली ही मटकी आहे त्याच्यातील जे पाणी आहे ते आटवून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी आपल्याला शिल्लक ठेवायचं नाही. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर पाहू शकता अतिशय झटपट असा आपला हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे. मटकीची उसळ आपली तयार आहे. हे आपण नाश्त्याला देऊ शकतो किंवा मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. मस्त अशी आपली अगदी झटपट तयार होणारी ही मटकीची उसळ तयार आहे. खायला तर खूप छान लागते. मटकी म्हणलं तर भाजी असेल किंवा उसळ म्हटलं तरी सर्वांनाच आवडते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही नाही म्हणत नाही. तर मस्त अशी आपली ही हेल्दी उसळ तयार आहे.
आता आपण याच्यावरती शेवटी थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि अगदी झटपट तयार होते. त्याचबरोबर हे तुम्ही वजन कमी करायचं असेल त्यावेळेलासुद्धा म्हणजे त्यांच्यासाठी सुद्धा ही फायदेशीर आहे, ते सुद्धाही खाऊ शकतात. तर मस्त अशी आपली हेल्दी डिश तयार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडले असले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.